रशियाच्या कामचटका द्वीपकल्पाजवळ शक्तिशाली भूकंप झाला असून सुरुवातीला आठ पूर्णांक झिरो रिश्टर स्केलची तीव्रता नोंदवल्या गेली, जी नंतर आठ पूर्णांक आठ करण्यात आली. या भूकंपानंतर जपान, अमेरिका, न्यूझीलंड आणि इंडोनेशिया या देशांमध्ये सुनामीचा अलर्ट जारी करण्यात आलाय. जपानच्या हवामान संस्थेने दिलेल्या माहितीनुसार पॅसिफिक किनाऱ्यावर एक मीटरपर्यंत लाटांचा धोका असून काही ठिकाणी लाटांचे परिणामही दिसू लागले आहे. भूकंपानंतर लगेचच सुनामीचा इशारा दिला गेल्यामुळे समुद्र किनाऱ्यावर सतर्कता वाढवण्यात आली. जवळपासच्या देशामध्येही या भूकंपाची तीव्र परिणाम जाणवले असून सुनामीचा शक्यतेमुळे मोठ्या संकटाचा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. आपत्कालीन यंत्रणा सतर्क असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या सुपरसॉनिक ब्रह्मोस क्रूज मिसाईलने पाकिस्तानवर आपली ताकद दाखवून दिली, तर पाकिस्तानकडे या अत्याधुनिक क्षेपणास्त्राला कोणताही योग्य प्रतिसाद नव्हता. बराच काळ पाकिस्तान चीनच्या शस्त्रावर अवलंबून राहिला होता, पण सध्या त्या मेड इन चायना तंत्रज्ञानावरचाही विश्वास ढासळलेला आहे. त्यांचे मिसाईल शास्त्रज्ञ आता भारतीय क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाची नकल करण्याचा प्रयत्न करत असून अग्नि पाच सारखी मिसाईल बनवल्याचे मुनीर सेनने दावा केला आहे. मात्र ही मिसाईल चाचणी दरम्यान हवेत झेप घेण्याऐवजी थेट जमिनीवर कोसळले. हे अपयश काही नवीन नाही. जुलै महिन्यातच दोन मिसाईल चाचण्या फेल गेल्या होत्या. यातील एक म्हणजे शाहीन तीन मिसाईल, जी चाचणी दरम्यान थेट बलुचिस्तानमधील अण्वस्त्र तळाजवळ कोसळली. आता त्यानंतर अबाबील मिसाईलची चाचणीही अपयशी ठरली आहे. इराण सरकारने जी पी एस प्रणालीतील त्रुटीमुळे चीनच्या बेईडू या पर्यायी नेव्हिगेशन प्रणालीकडे वळण्याचा निर्णय घेतला असून वाहतूक, कृषी आणि इंटरनेट नेटवर्क यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांना आता बेईडू प्रणालीशी जोडण्याची योजना आखण्यात येत आहे. तर इराणच्या मंत्र्यांनी हा एक मोठा धोरणात्मक पाऊल असल्याचं म्हटलं आहे. हा निर्णय जून महिन्यात अमेरिकन आणि इस्रायली ड्रोन हल्ल्यानंतर घेण्यात आला आहे, तर ज्यामध्ये इराणच्या अणुशास्त्रज्ञ आणि लष्करी कमांडर्सना अचूकपणे लक्ष्य करण्यात आलं. यामुळे इराणच्या सुरक्षिततेतील कमकुवतपणा स्पष्ट झाला आणि दूरसंचार नेटवर्कमध्ये संभाव्य घुसखोरीची भीती निर्माण झाली. इराणच्या दूतावासाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवरून भारतीय प्रसार माध्यमांना एक महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. तर दूतावासाने म्हटलं आहे की दूतावास अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि माहिती मिळवण्याच्या जनतेच्या अधिकाराचा पूर्ण आदर करतोय, परंतु भारतीय प्रसार माध्यमांना विश्वासार्ह आणि निपक्षपाती स्रोतावर अवलंबून राहण्याचे आणि इराणबद्दल सनसनाटी आणि चुकीचा मजकूर पसरवणे टाळण्याचे जोरदार आवाहन करतोय. ही प्रतिक्रिया इराणविषयी काही माध्यमांमध्ये झळकलेल्या अतिरंजित आणि तथ्यहीन बातम्यांच्या पार्श्वभूमीवर आली आहे.
इराणमध्ये स्पष्ट सांगितले की ते मुक्त पत्रकारितेचा सन्मान करतात, मात्र रिपोर्टिंग करताना विश्वासार्हता आणि निपक्षपातीपणा आवश्यक आहे. या वक्तव्याद्वारे इराणने माध्यमांना जबाबदारीने वृत्तांकन करण्याचे आवाहन केले असून राजनैतिक संवेदनशीलतेच्या पार्श्वभूमीवर कोणतीही चुकीची माहिती किंवा सनसनाटी मथळे टाळावेत असा संदेशही दिला आहे. आज संध्याकाळी पाच वाजून चाळीस वाजता श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून G S L V F सोळा रॉकेटद्वारे निसार उपग्रहाचे प्रक्षेपण होणार आहे. हा उपग्रह नासा आणि इस्रोने संयुक्तपणे विकसित केला असून तो आजपर्यंत सर्वात महागडा आणि अत्याधुनिक पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. प्रक्षेपणानंतर सुमारे अठरा मिनिटात G S L V F सोळा रॉकेट निसारला सातशे त्रेचाळीस किलोमीटर उंचीवरील सूर्य समकालिक कक्षेत स्थापन करेल. या कक्षेचा कल अठ्ठ्याण्णव पूर्णांक चार अंश आहे. तर नंतर उपग्रह आपली स्थिती सातशे सत्तेचाळीस किलोमीटर उंचीवरील ध्रुवीय कक्ष गाठेल, जेथून तो पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये फिरत संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करेल. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान सीज फायरचं श्रेय पुन्हा एकदा स्वतःकडे घेतलं आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की भारतच माझा चांगला मित्र आहे, माझ्या विनंतीवरून त्यांनी पाकिस्तानसोबत युद्ध संपवले. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटलंय की भारत अमेरिका व्यापार करार अद्याप न ठरल्याने भारतावर वीस ते पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याचा इशारा देऊन भारत इतर देशाच्या तुलनेत अमेरिकन वस्तूवर जास्त टॅरिफ लावतो, असंही पुढे ते म्हणाले. नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या आंतरराष्ट्रीय बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. चीन सरकारने देशातील घटत चाललेल्या जन्मदर वाढवण्यासाठी मोठा पाऊल उचलले आहे. नवीन निर्णयानुसार ज्या वडिलांच्या घरी नुकतेच बाळ झाले आहे त्यांना सरकारकडून थेट एक लाख तीस हजार रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. विशेष म्हणजे केवळ नवजात बालकांसाठीच नव्हे तर ज्यांच्या घरात तीन वर्षाखालील मुले आहेत त्यांनाही हे अनुदान दिले जाईल अशी घोषणा करण्यात आली आहे. चीनच्या सध्या प्रजनन दर केवळ एक पूर्णांक नऊ एवढा असून तो अत्यंत कमी मानला जातोय. सरकारचा उद्देश हा दर तीन पर्यंत नेण्याचा आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या आर्थिक प्रोत्साहनाच्या माध्यमातून नागरिकांना बाळ जन्माला घालण्यास प्रेरित करण्याचा प्रयत्न केला जात आहे.